N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. परभणी येथील घटनेबाबत shahada येथे मोर्चा. पतीच्या आत्महत्येची चौकशीची मागणी. सर सैय्यद उर्दू गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये क्रीडा दिवस व आनंद मेळावा उत्साहात साजरा. कोंडाईबारी घाटात ट्रकचा अपघात, चालक जखमी. धुळ्यात एलसीबीची मोठी कारवाई, चार बांगलादेशी अटकेत. म्हसावद ग्रामपंचायत अंतर्गत पेसा दिवस उत्साहात साजरा. सुभाष दळवी यांना हटवण्याची मागणी, आदिवासी संघटनांचे ठिय्या आंदोलन. आता सविस्तर बातम्या. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या आणि संविधान विटंबनेच्या प्रकरणावर कारवाईची मागणी करत दलित व आदिवासी संघटनांनी shahada येथे शांततापूर्ण मोर्चा काढला. मोर्चाची सुरुवात मोयदा रोड येथून झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. संघटनांनी मागणी केली की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करून त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे शिक्षा करण्यात यावी. या मोर्चात विविध दलित व आदिवासी संघटनांचे सदस्य तसेच अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, N D T news. पतीच्या आत्महत्येची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी रोजमीन बानू यांनी पोलीस अधीक्षक धुळे व nandurbar यांच्याकडे केली आहे. रोजमीन यांच्या मते कौटुंबिक वादांमुळे shahada न्यायालयात प्रकरण प्रलंबित होते. त्यांनी नवऱ्याच्या घरी नांदण्याचा दावा केला होता, ज्याला पतीने सहमती दर्शवली होती. मात्र कुटुंबियांचा विरोध होता. अचानक पतीने आत्महत्या केल्याने त्यांच्या मृत्यूचे कारण शोधणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. पतीवर प्रलंबित प्रकरणाचा दबाव नसतानाही त्यांनी आत्महत्या का केली याचा शोध घेऊन न्याय द्यावा अशी विनंती त्यांनी केली आहे. यावेळी काही महिला उपस्थित होत्या. Bureau report, N D T news.
सर सैय्यद उर्दू गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा दिवस आणि आनंद मेळाव्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थिनींनी विविध खेळांमध्ये भाग घेऊन आपली कौशल्य सादर केली. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थाध्यक्ष प्राध्यापक सय्यद लियाकत अली यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी विद्यार्थिनींना शारीरिक तंदुरुस्तीच्या महत्त्वाबाबत मार्गदर्शन केले व खेळांच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकासाचा संदेश दिला. प्राचार्य सय्यद इफ्तेखार अली यांनी कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्पष्ट करत शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थिनींच्या सुप्त गुणांना वाव देण्यात आला. पाककला व उद्योजक मानसिकतेला प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थिनींनी विविध पदार्थ सादर केले. कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली आणि त्यांना वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमात सन्मानित करण्यात येणार असल्याचे सांगितले. क्रीडा दिवस आणि आनंद मेळावा विद्यार्थिनींसाठी प्रेरणादायी व आनंददायी ठरला. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन अपघात झाला. या दुर्घटनेत ट्रकचा कॅबिन चक्काचूर झाला असून चालक सुरेश कुमार गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात मंगळवारी सकाळी चार वाजता घडला. तामिळनाडू राज्यातील ट्रक टी एन बावन्न एल बारा छप्पन गुजरातला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चालकाला बाहेर काढले आणि एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. रुग्णवाहिका सेवेमधील डॉक्टर अमोल मावची आणि मानसिंग गावित यांनी जखमीवर प्राथमिक उपचार केले. सध्या चालकाची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. Bureau report, N D T news. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने धुळ्यातील न्यू शेरे पंजाब लॉजवर कारवाई करत चार बांगलादेशी घुसखोरांना अटक केली आहे. या प्रकरणात दोन जण फरार असल्याचे समोर आले आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. अटक करण्यात आलेल्यांकडे मुंबईतील आधार कार्ड आढळले, मात्र त्यांच्या भाषेच्या लहेजावरून ते बांगलादेशी असल्याची खात्री झाली. अटकेत असलेल्या चौघांमध्ये दोन महिला आणि दोन पुरुष असून त्यांच्याकडे बेकायदेशीरपणे वास्तव्य करण्यासाठी बनावट कागदपत्रे होती. या प्रकरणाची चौकशी दहशतवादी विरोधी पथक आणि एल सी बी कडून सुरू असून धुळे आणि जळगाव येथील घटनांमधील संबंध शोधले जात आहेत. अटक करण्यात आलेल्या चौघांविरुद्ध आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
व ए टी एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे रा राहत आहेत आणि ते बांगलादेशी असल्याची दाट शक्यता आहे. तर एल सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदा, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या ह्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
Bureau report, N D T news. ग्रामपंचायत म्हसावद अंतर्गत पेसा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सरपंच युवराज ठाकरे, ग्रामपंचायत अधिकारी पी बी गिरासे तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गावातील ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून पेसा दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमादरम्यान गावाच्या विकासासाठी चर्चा करण्यात आली. Bureau report, N D T news. Shahada येथील उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांना सेवेतून हटवावे तसेच प्रलंबित वन दावे तात्काळ निकाली काढावेत या मागणीसाठी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. बिरसा फायटर्स व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी भ्रष्ट अधिकारी हटवा, वन दावे निकाली काढा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज बिरसा फायटर्स शाखा nandurbar आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद शाखा नंदुरबारच्या माध्यमातून विविध मागण्यांवर आज धरणा प्रदर्शन केलं जात आहे. या जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आदिवासी असताना आणि बहुतेक सर्व प्रतिनिधी आदिवासी असताना या एका भ्रष्ट उपविभागीय अधिकारी सुभाष दळवीसारखे अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांना मास्क आलेली आहेत. याला देखील आपले समाजाचे आमदार, खासदार, मंत्री देखील तेवढे जबाबदार आहेत. वनदाव्याच्या संदर्भात आमच्या आदिवासी बांधवांच्या दोन चार पिढ्या होऊन गेल्या तेव्हापासून आंदोलन चालू आहे. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा संसद असेल, त्या माध्यमातून आदिवासींच्या समर्थनात निर्णय दिले जातात, परंतु जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ते निर्णय त्यांची अंमलबजावणी केली जात नाही. ही फार मोठी आमच्या या nandurbar जिल्ह्यातील मूळ निवासी आदिवासींच्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत.
Bureau report, N D T news.